मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, पोलीस भरती संदर्भात मी तुम्हाला नेहमी बोलत होतो की बघा ग्राउंड संदर्भात अपडेट कुठली तरी येणार आहे आणि ग्राउंड मित्रांनो जो काही आहे तर ते पोलीस भरती वयोमर्यादा संदर्भात मित्रांनो 10 तारखेचं आणि 6 तारखेचं ग्राउंड रद्द होईल म्हणजे होईल आणि त्याच पद्धतीने झालेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर पोलीस भरतीचं जे काही ग्राउंड आहे तर अनेक ठिकाणाच्या आतापर्यंत अपडेट आलेले आहे, त्याच्यानुसार 19 तारखेपासून सुरू होणार आहे. तर त्याचं जे काही हॉल तिकीट आहे ते कधीपर्यंत येईल आणि आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो 13 तारखेचा जो काही शासन निर्णय कोर्टाचा तो कोणत्या कोणत्या मुद्द्यांवरती होणार आहे आणि निर्णय झाला की काय काय कामकाज तुम्हाला करायचं आहे सगळं काही डिटेलमध्ये याच व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट पाहायला भेटणार आहे. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या समोरच्या सर्व अपडेटी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा अखेरकार मित्रांनो बघा निर्णय झालाच की कोणत्या जिल्ह्याचं ग्राउंड कधीपर्यंत घ्यायचे. काही जिल्ह्यांची माहिती आलेली आहे, काही जिल्ह्यांची आलेली नाही आहे. ठीक आहे, लक्षात घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर SRPFचं झालं तुमचं मित्रांनो, हा विषय क्लिअर झालेला आहे. आता बघा पोलीस शिपाईचा या ठिकाणी 19 तारखेपासून ग्राउंड होणार आहे आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे कार्यक्रम म्हणजे त्या बाबतीत जी काही पूर्ण प्रोसेस आहे तर ती मित्रांनो दिलेली आहे की बघा उमेदवाराचा प्रवेश, त्याच्यानंतर त्याच्यासोबत कुठली प्रोसेस होणार आहे, हजेरीपट टेबल, उंची मोजणे, छाती मोजणे, त्याच्यानंतर शारीरिक चाचणीसाठी पात्र अपात्र टेबल म्हणजे तो पात्र आहे किंवा नाही, त्याच्यानंतर शारीरिक चाचणीसाठी चेस्ट नंबर देणे, उमेदवारांचा चेस्ट नंबरसह फोटो काढणे, त्याच्यानंतर स्क्वॉड बनविणे, त्याच्यानंतर 100 मीटर, 1600 मीटर, महिलांसाठी 800 मीटर, त्याच्यानंतर अनेक प्रकारच्या ह्या तुम्हाला प्रोसेस पार कराव्या लागणार आहेत. आता बघा चिपांचा विषय असा आहे, तुम्हाला चिपा बसवल्या जातात 100 मीटर असो किंवा मित्रांनो कुठल्याही ग्राउंडची प्रोसेस ज्यावेळेस तुमची रनिंग होते त्यावेळेस तुम्हाला चिपा बसवल्या जातात. ठीक आहे, लक्षात घ्या. आता मित्रांनो महत्त्वाचा जो काही मुद्दा होता तो हा होता की बघा 13 तारखेला जो काही निर्णय होणार आहे कोर्टाचा, तर तो काय निर्णय होईल मित्रांनो, त्याच्यामध्ये काय होईल मित्रांनो, न्यायालयाचा निर्णय की ज्यांची वयोमर्यादा संपलेली होती त्यांना संधी भेटायला पाहिजे नव्हती मित्रांनो, की जेणेकरून कुठल्याही विद्यार्थ्यांवरती अन्याय न होता त्यांना जवळपास 3 ते 4 लाख विद्यार्थ्यांनी मित्रांनो फॉर्म भरलेले नाही आहे. एवढे विद्यार्थी आहे मित्रांनो, कारण एवढ्या विद्यार्थ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे कोरोनाच्या 2 ते 3 वर्षामध्ये. ठीक आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर दुसरं म्हणजे SBC आरक्षण प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल मित्रांनो, तर या गोष्टीवर निर्णय घेण्याचं काम शासनाचं आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की ग्राउंड सुरू होणार आहे मित्रांनो 19 तारखेपासून, हॉल तिकीट तुमची येऊन जातील मित्रांनो जवळपास 16 ते 17 तारखेपर्यंत. ठीक आहे, 16 तारखेचं जवळपास मित्रांनो हॉल तिकीट येतील, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर बघा निर्णय घेण्याचं काम शासनाचं आहे आणि शासनाने मित्रांनो निर्णय घ्यायलाच पाहिजे की गोरगरीब विद्यार्थ्यांवरती कुठलाही अन्याय नको व्हायला पाहिजेत.
की जेणेकरून त्यांना संधी भेटेल आणि ते पोलीसमध्ये भरती होऊ शकतात. तर बघा, दोन निर्णय होणार आहे ते मी तुम्हाला क्लिअर करून दिलेलं आहे. ग्राउंड मित्रांनो 19 तारखेपासून सुरू होणार आहे. हॉल तिकीट 16-17 तारखेच्या दरम्यान येऊन जाईल. तर बघा, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी प्रॅक्टिसवरती जास्तीत जास्त फोकस ठेवा. आणि असं नाही आहे की मित्रांनो फक्त तुम्हाला ग्राउंडचीच प्रॅक्टिस करायची, सोबतच तुम्हाला अभ्यास पण जास्त करायचा आहे, कारण यावर्षी पण कॉम्पिटिशन जास्त आहे. तर बघा, प्रमुख निर्णय जे काही आहे ते घेतले जाणार आहे. शासन ज्यावेळेस घेईल तशी अपडेट मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, या व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करून द्या. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.